नमस्कार, स्वागत आहे तुमचं टेस्टी चव विथ कवितामध्ये. तर आज आपण बनवणार आहोत मसाले शेंगदाणे. हे मसालेदार कुरकुरीत शेंगदाणे जे दाबेलीला एकदम झणझणीत आणि चविष्ट बनवतात. हे शेंगदाणे फक्त दाबेलीतच नाही तर चहासोबत इतर वेळीही खायला खूप छान लागतात. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी दोन कप शेंगदाणे घेतलेले आहेत. तर आता एका पॅनमध्ये आपल्याला हे शेंगदाणे चांगले खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. गॅस हा मंद आचेवरच ठेवायचा आहे आपल्याला. आणि आता हे शेंगदाणे चांगले कुरकुरीत होईपर्यंत पर परतत राहायचे आहे. गॅसची फ्लेम ही मंद ठेवायची आहे, म्हणजे शेंगदाणे जास्त करपणार नाहीत. तर बघू शकता शेंगदाण्याला आता थोडा लालसर कलरही आलेला आहे. जेव्हा शेंगदाण्याची साले सुटायला लागतील तेव्हा गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर बघू शकता याची साल आता निघत आहे. तर आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि थंड झाल्यानंतर आता हे आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. आणि याची आता आपल्याला साले काढून घ्यायचे आहेत. तर या शेंगदाण्याचे आपल्याला आता दोन भाग करून घ्यायचे आहेत. तर शेंगदाण्याचे दोन भाग केल्यानंतर त्या त्यामध्ये चांगला त्याला चांगला मसालाही लागला जातो. तर या ठिकाणी मी जे आपण मॅशर आहे ते वापरत आहे, तर त्याने लगेच पटकन होऊन जाते. तर मॅशरने मी पूर्ण डाळी करून घेतलेल्या आहेत शेंगदाण्याच्या. तर या ठिकाणी माझ्याकडे एक जाळी आहे, त्यामध्ये हे घालून आपण याची साले काढून घेऊया. तर असे चाळून घेतल्याने पूर्ण साल खाली पडते. तर बघू शकता, आणि हे पटकन होते. आता गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे. तर त्यामध्ये मी एक चमचा तूप घालून घेत आहे, तुम्ही तेलही घालू शकता. आणि त्यामध्ये आता भाजलेले सर्व शेंगदाणे आपल्याला घालून एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे. गॅस हा आपल्याला मध्यम आचेवरच ठेवायचा आहे. एक मिनिटभर चांगले परतल्यानंतर आता त्यामध्ये आपण मसाले घालून घेऊ. तर लाल तिखट अर्धा चमचा, मीठ अर्धा चमचा, आमचूर पावडर एक चमचा, चाट मसाला एक चमचा आणि दोन चमचे बारीक केलेली साखर घालून घेतली आहे. आणि खूप कमी म्हणजे चिमूटभर आपल्याला ह्यामध्ये काळी मिरीची पावडर घालून घ्यायची आहे. आणि आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर जर तुम्हाला शेंगदाणे थोडे कोरडे वाटत असेल तर तुम्ही अजून एक अर्धा चमचा तुम्ही त्यामध्ये तूप घालून घेऊ शकता. तर यामध्ये मला थोडे कोरडे वाटत होते त्यामुळे मी अर्धा चमचा तूप घातलेले आहे. आणि एक दोन ते तीन मिनिट आपल्याला चांगले परतून घ्यायचं आहे. तर आता हे मसाले शेंगदाणे तयार झालेले आहेत. तर हे मस हे मसालेदार शेंगदाणे तुम्ही दाबेली, वडापाव, मिसळ किंवा चहासोबतही खाऊ शकता. थंड झाल्यानंतर एअरटाईट डब्यात भरून ठेवा. आठ ते दहा दिवस आरामात टिकतात. तर कसे वाटले ही खास मसालेदार शेंगदाणे? जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.